शहर पाणीपुरवठा योजनेवरील पंप हाऊस आणि सबस्टेशन आणि मुख्य जलवाहिनी इत्यादी ठिकाणची महत्त्वाची दुरुस्ती कामासाठी महापालिकेकडून नऊ मार्च रोजी सकाळी अकरा वाजल्यापासून सायंकाळी पाच वाजेपर्यंत शटडाऊन घेण्यात येणार आहे. दरम्यान काळात मुळानगर विळद येथून होणारा पाण्याचा उपसा बंद राहणार असल्याने शहर पाणी वितरणासाठी टाक्या भरता येणार नाहीत. त्यामुळे नऊ मार्च रोजी बोलेगाव, नागापूर, सावेडी उपनगरातील Gulmohar road, pipeline road, Laxminagar, Suryanagar, Nirmalnagar, Mukundnagar तसेच विनायकनगर, आगरकर मळा, स्टेशन रोड, केडगाव, नगर कल्याण रोडवरील शिवाजीनगर परिसर इत्यादी भागास म्हणजे सकाळी अकरा नंतरच्या पाणी वाटपाच्या भागास पाणी पुरवठा होऊ शकणार नाही. सदरचा पाणी पुरवठा हा दहा मार्च रोजी करण्यात येईल. तसेच दहा मार्च रोजी रोटेशननुसार पाणी वाटपाच्या शहराच्या मध्यवर्ती भागास म्हणजेच सिद्धार्थनगर, लालटाकी, तोफखाना, दिल्ली गेट, नालेगाव, चितळे रोड, आनंदी बाजार, कापड बाजार, खिस्तगल्ली, पंचपीर चावडी, जुने मनपा कार्यालय परिसर, माळीवाडा, बालिकाश्रम रोड परिसर, सारसनगर, बुरुडगाव रोड आणि सावेडी इत्यादी भागात महापालिकेमार्फत पाणी पुरवठा करण्यात येणार नाही. या भागातील पाणी पुरवठा हा अकरा मार्च रोजी करण्यात येईल. अकरा मार्च रोजी पाणी पुरवठा असलेल्या शहराच्या मध्यवर्ती भागास म्हणजेच मंगल गेट, रामचंद्र खुंट, झेंडी गेट, जिल्हाधिकारी कार्यालय परिसर, डाळमंडई, काळू बागवान गल्ली, धरती चौक, बंगाल चौकी, माळीवाडा, कोठी या भागात आणि गुलमोहर रोड, प्रोफेसर कॉलनी परिसर, सिव्हिल हडको, प्रेमदान हडको, टीव्ही सेंटर परिसर, म्युनिसिपल हडको इत्यादी भागात पाणी पुरवठा होणार नसून तो बारा मार्चला करण्यात येईल. तरी पाण्याचा वापर काटकसरीने करून सहकार्य करावे असे आवाहन मनपाने केले आहे.
साठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.